नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आजचा डे आहे 22, दिवस 22, संडे. तर चला, झालं फ्रेश, तर नाश्ता वगैरे करू. बघू आज स्पेशल काय मेनूला नंतर. तर नाश्ता करून घेऊया आता. नाश्त्याला आहे उत्तप्पा आणि केचप
एक लोक
खाऊन घेऊ. शेवकडे सकाळी सकाळी केक घ्यायला, कारण की यांनी मला काल ह्या दोघांनी मला केक दिलेला नाही, बरोबर ना?
म्हणून स्वतः घ्यायला आलाय.
बरोबर, म्हणून मी स्वतः इथे घ्यायला आलेलो आहे.
आम्हाला बोल केक संपला.
हा,
शिवनी खाल्ला.
शिवनी नाही खाल्ला, बाईनी खाल्ला. कोणी?
नाही, शिवनी खाल्ला.
बाईनी खाल्ला. हा, जा मला नवीन घेऊन ये. हे कशासाठी आहे पिलू?
बोल वेनसडेला आणतो.
सांग, वेनसडेला आणतो. पिलू हे कशासाठी आहे? पिलू हॅपी बर्थडे टू you ना? ना पिलू,
आम्हाला कर happy birthday to you कर.
Happy birthday to you, happy birthday to you. तुटा ना, नवीन आणायचं मग. तुझे नवीन शूज दाखव. हा नवीन शूज. हो हो, शूज शूज खाली आहे शूज. हो हो, पॅक पॅक वाजतात कसे? पॅक पॅक कसे? हा, आज खाली काहीतरी नवीन बनतंय. तू येणार खायला? ते काय आहे हातामध्ये? काय आहे?
हे मला व्हिडिओ बनवलं.
पाठवलं. काय आहे? Happy birthday to you. काय आहे पिलू? काय ते? काय ते?
पाठी टाकतो ना.
नाही नाही, येईल येईल ते, थांब जरा. हा काय बोलू ना? हा तर आजचा मेनू संडेचा. हा ब्रेड पाव.
बाय आले.
बाशी थांब, बाशी थांब.
थोडा वाना.
काय नाही, काय करत.
फोटोचा थंबनेल.
हे घेऊ.
<laughs> पाव ब्रेड थंबनेल.
बघ, पिल्लूला ब्रेड दे आणि तुला ब्रेड.
हे बघ, पाव भाजी विथ बटर,
कोणाला घेते तुझी? हे घे तुला तर. किती ताटं नाही, किती ताट?
पाव ब्रेड.
हे वाला का हे?
हा काय आलं? नेट गेला, नेट गेला. पाव भाजी ब्रेड बटर. हे बाबा काय खात बाबा?
ती दोन आई ठेवून द्या.
मानव, कसा वाटला मोबाईल नवीन?
हे ऋतू. हे दे.
मानव ताईचा.
कांदा घेतो. मम्माला कशी देते वेगळी आहे ना भाजी.
काय फायदा?
थोडं नको ते छोटं,
भावाने आयफोन घेतला.
चला आता, चला आता खाऊन घेऊया बाबा.
जागा नाही होत.
हो ना?
भावाने आयफोन घेतला आणि
भावाने नाही घेतलाय, या मम्मीने आणि हिने घेतलाय.
नाही नाही.
तिला मला ए मी नाही घेतलाय मोबाईल, भाऊजीने घेतलाय. एवढ्याच आयफोन नाही आणि प्रॉपर कंटिन्यू
तेवढ्यात.
अरे हाताचा लिंबू कापलाय.
होते, बरोबर नाही आवडत तिला.
आयफोन वाला नाही. एवढा बजेट नाही आपलं, आपण गरीब लोक.
अरे पण तुला माहितीये काय, माणसांना नव्हता आयफोन आवडत तरी पण ते घेतात.
चला कॅमेरा कट, आता मी जेवून घेतो, पावभाजी खातो आणि पिलू आमचा खातो ब्रेड, ओनली ब्रेड. चलो पावभाजी खाऊ. तर मित्रांनो, घेऊन घेऊन आणि यांनी मला आणायला कामाला लावले.
आम्ही नव्हतं सांगितलं.
आले तर आता जरा आपण खाऊया. काय माहिती, काय माहिती, थांबा जरा, उघडत नाही. थांबा, उघडत नाही, उघडून दाखवतो. नाही बघा काय की हा नवीन ट्राय केलेलं आहे ते स्वतःसाठी नाही, तुझ्यासाठी पण घेतले डिश. आणि हो केवढं एवढूसा दिलाय, हा तर 1 kg होता.
असं
ही चिटिंग केले ताईने. थांबा, आपले सर आपल्यावर चिटिंग केले. बघूया आपण आधी खाऊया, नंतर फोन करूया. भूक लागले, केकने काय पोट नाही भरले. बघ काय बनवलंय आम्ही, बालाजीचे वेफर, मसाला, पेरी पेरी सगळं आणि आलू शेव, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो मस्त पैकी आता खाऊया. पहिल्यांदाच बनवले, बघू. घे लवकर, नाही तर संपेल. आलू शेव, बालाजीचे मसाला, बालाजीचे पेरी पेरी आणि कांदा टोमॅटो. तुम्ही आपण बघणार हा ब्लॉग, बोलणार हे काय बनवलं तुम्ही. ताई मग बघा हव्यात जोरात लागलं. 25 करू.